मेरे को न्याय चाहिए, मेरे को न्याय चाहिए बस.
अभी तक FIR नहीं हुआ, टीचर पकड़ी नहीं गई और पाठशाला का प्रबंधक आया नहीं, तो हम लोगों को न्याय चाहिए सर.
की बच्ची है, 13 साल की बच्ची है, उसके साथ में 100 बार उठक बैठक कराएंगे तो कैसे चलेगा?
विनती है कि वो टीचर को यहाँ लाए, वो उसकी माँ का दर्द देखे.
उनकी माँ बाप को जिंदगी भर वो टीचर संभाल सकती है क्या?
बेटी सबकी है, हमने उसको जन्म नहीं दिया मगर बच्ची सबकी है. वो
डरने की वजह से बच्ची को ऐसा हो गया, उसने पनिशमेंट इतनी बुरी दी है बच्ची को.
बच्चे अगर लेट फास्ट होते हैं तो माँ बाप को बुलाना चाहिए स्कूल में, उसको बोलना चाहिए माँ बाप को, भाई बच्चा लेट आया है, तुम कैसा पनिशमेंट देंगे? इतना पनिशमेंट क्या बच्चा क्या जिंदगी चले जावे, मर जावे वो? इंसाफ चाहिए, इंसाफ.
जो बच्ची के साथ है उसको इंसाफ मिलना चाहिए, उसके साथ उसको इंसाफ मिलना चाहिए, इंसाफ मिलना चाहिए बच्ची के साथ.
हे हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं priya ohol YouTube channel मध्ये. ए परे गपकी मध्ये मध्ये कर नको. हे हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं priya ohol YouTube channel मध्ये. मी प्रिया तुमचं मनापासून स्वागत करते. आता धक्कादायक गोष्ट म्हणजे की 2 दिवस झालं, 2 किंवा एक दोन दिवसच झाले बघा, की अशी घटना आली की अक्षरशः हादरून टाकणारी घटना आहे ही, वसई मधली घटना आहे ही. आणि की फक्त 13 वर्षाच्या मुलीला शाळेमध्ये येण्यासाठी थोडासा उशीर झाला म्हणून अक्षरशः शिक्षिकेने 100 उठाबशा काढायला लावल्या आणि त्या उठाबशा इतक्या भयंकर झाल्या की त्या मुलीचा अक्षरशः तिचा जीवच गमवावा लागलेला आहे. म्हणजेच की बघा, ज्या शाळेला, ज्या शिक्षण व्यवस्थेला, ज्या ठिकाणी आपण आपल्या लेकरांना शिकण्यासाठी पाठवतो की शिक्षक म्हणजे गुरु. पूर्वी पण आपल्याला म्हणजे की आपण ज्या वेळेस शाळेमध्ये होतो, आपण पण ज्या वेळेस 12-13 वर्षाचे होतो किंवा आपण ज्या वेळेस लहान होतो त्यावेळेस पण आपल्याला शिक्षक शिक्षा द्यायची की शाळेत आल्यानंतर छडी मारणे किंवा 5 छड्या मारणे, 2 छड्या मारणे, 1 छडी मारणे किंवा उठक बशा काढायला लावायचे किंवा 5 उठक बशा काढल्या बस झालं, ठीक आहे. किंवा जास्तीत जास्त आपल्या आई वडिलांना बोलवलं जात असायचं किंवा त्यांच्या कानावर घातलं जात असायचं किंवा आपल्याला डायरेक्टली शिक्षक बोलायचे की एवढा उशीर असतो का, चल मग बसून घे, असे पण शिक्षक होते. मग ज्या वेळेस आपल्या बरोबर अशा गोष्टी घडायच्या की त्यावेळेस जी शिक्षक होती ती आता शिक्षक का अशी विचार करत नाही ती की ज्या शाळेत शिकण्यासाठी मुलं आई वडील आपल्या लहान लेकरांना विश्वासाने की आपल्यानंतर कोण दुसरा असेल तर ते म्हणजे गुरु, शिक्षक म्हणजे कोण असतं दुसरं तर गुरु असतं की ज्याच्यापाशी आपलं लेकरू हे सुखरूप असतं. अशा शिक्षकांमुळे एका वसईतील राहणाऱ्या लहान मुलीवरती 13 वर्षांच्या मुलगी अक्षरशः उशीर झाला म्हणून शिक्षकाने तिला शिक्षा दिली की शाळेत येण्यासाठी उशीर झालाय तुला, तर मग 100 उठक बशा काढ. बरोबर आहे. 100 उठक बशा काढल्यानंतर ना ती मुलगी उठक बशा काढायला सुरुवात केली. सगळ्यात मोठं कारण म्हणजे तर ती खूप घाबरली आणि घाबरली असल्यामुळे आणि ती 100 उठक बशा काढल्यामुळे त्या मुलीला, त्या छोट्याशा मुलीला, 13 वर्षाच्या मुलीला तिचं आयुष्य हे म्हणजे की उपचारादरम्यानच तिला तिचा जीव गमवावा लागला लेकराला आणि आयुष्य संपलं. आणि ही खूप भयंकर आणि खूप म्हणजे खूप भयंकर घटना आहे बरं का. कारण आता प्रश्न असा पडतोय आपल्याला की उद्या आपल्या लेकरांना शाळेत गेल्यानंतर असं काही घडतंय का, असं काही होऊ शकतंय का? म्हणून ज्यावेळेस शाळेत मुलांना घालताय किंवा शाळेत मुलांना सोडायला जाताय त्यावेळेस तुम्ही तुमचं लक्ष पूर्णपणे तुमच्या लेकरांकडे ठेवत जावा. कारण आता मी बरेचसे, मला वाटतंय की खूप सारे व्हिडिओ मी लहान मुलांवरती, मुलींवरती बनवलेले आहेत आणि ते पण तुम्ही बघा ते कशासाठी बनवलेले आहेत. परंतु हा जो काही प्रकार घडलेला आहे ना, 100 उठक बशा काढायला लावल्या फक्त आणि फक्त शाळेत येण्यासाठी थोडासा उशीर झाला म्हणून, आणि त्या 13 वर्षाच्या मुलीला तिचं जीवन त्या गोष्टीमुळे तिला म्हणजे तिचं आयुष्य संपलेलं आहे. आणि त्या तिच्या आईवडिलांवरती काय वेदना होत असलेल्या ती एक आई म्हणून तर मला नक्कीच समजतंय, एक महिला म्हणून सुद्धा मला समजतंय. आणि अशा शिक्षकाला लवकरात लवकर अटक झाली पाहिजे आणि तिच्यावर केस पण फाईल झाली पाहिजे आणि तिला लवकरात लवकर निलंबित पण करण्यात यायला पाहिजे. आणि असली शिक्षक भरण्यापेक्षा त्यांच्या चाचण्या केल्या पाहिजेत की त्यांना ट्रेनिंग दिल्या पाहिजेत की तुम्ही शिक्षक आहात आणि तुम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये आल्यानंतर तुम्ही लहान मुलांबरोबर किंवा ज्या वेळेस तुम्ही शिकवत असतात किंवा मुलांना तुम्ही गुरु बनून त्यांना जी काही शिकवण असतात ती तुम्ही त्यांना देत असतात आणि ती देत असताना तुमच्याकडे काय काय गुण असणं गरजेचं आहे एक शिक्षक म्हणून, त्या गोष्टींची ट्रेनिंग त्यांना चालू केली पाहिजे की तुम्ही मुलांना, लहान मुलांना कसं वागवलं पाहिजे आणि कशा पद्धतीची वागणूक तुम्ही त्यांना दिली पाहिजे. त्यावेळेस त्यांना खरं तर कामावर रुजू करून घेतलं पाहिजे बरं का, शिक्षकांना सुद्धा. कारण ही शिक्षक असले समाजामध्ये किंवा आपल्या लेकरा बाळांसाठी खूप घातक आहेत. आज वसईमध्ये घडलंय, उद्या कुठेही घडू शकतंय अशा गोष्टी, कुठल्याही शाळेमध्ये घडू शकतंय. त्यामुळे पालकांनो आणि महाराष्ट्रातल्या नागरिकांनो लवकरात लवकर तुम्ही पण, म्हणजे लवकरात लवकर म्हणण्यापेक्षा तुम्ही पण तुमच्या लहान मुलां मुलींकडे लक्ष ठेवत जावा. त्यांच्या शाळेमध्ये त्यांच्या शिक्षकांबरोबर कसं कॉन्टॅक्ट आहे किंवा त्यांचं शिक्षक शिक्षक लोकांचा व्यवहार कसा आहे तुमच्या मुलांच्या प्रती, ह्या गोष्टी सुद्धा तुम्ही वारंवार चेक करत राहा. कारण या गोष्टी इतक्या गांभीर्याने घेतल्या पाहिजे त्या, कारण त्यामुळे तुमच्या लहान मुलाचं आयुष्य सुद्धा संपू शकतंय. काम आहे किंवा काय आहे त्यातनं तुम्ही आपल्या मुलांसाठी वेळ हा काढलाच पाहिजे आणि नक्कीच काढला पाहिजे आणि सगळ्या गोष्टींची चौकशी केली पाहिजे. आणि हे शिक्षक लोक जे आहेत का नाही त्यांना ज्यावेळेस कामावरती घेतात तुम्ही लोक, त्यावेळेस त्यांना कामावर घेण्या अगोदर त्यांची काय म्हणजे की एखादी स्पेसिफिक ट्रेनिंग त्यांना देणं गरजेचं आहे की तुम्ही लहान मुलांबरोबर कसा व्यवहार केला पाहिजे आणि त्यांना कसं वागणूक दिली पाहिजे, तेव्हा त्यांना कामावर रुजू करून घेतलं पाहिजे. नाहीतर मग असे अनेक बळी हे लोक घेतील आणि त्यांना जर वेळोवेळी जर त्यांना म्हणजे की न्याय तर त्या मुलीला भेटलाच पाहिजे, परंतु जर वेळेवरच त्यांच्यावर कारवाई नाही केली तर असे जे काही अपराध आहेत किंवा जे काही अशा घटना आहेत वाईट त्या घडतच राहतात. जे काही वाईट चुकीच्या घटना आहेत त्या घडतच राहतील आणि त्या आवरण्यासाठी आपल्याला लवकरात लवकर म्हणजेच की जी काही लवकरात लवकर काय तो तोडगा काढला पाहिजे सरकारने पण आणि त्या मुलीला न्याय दिला पाहिजे एवढंच मी म्हणते.
त्याच्यावर लवकर
आणि की अशा घटना घडू नये. आपल्या महाराष्ट्र व्हिडिओ कसा वाटला आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि तुमच्या महाराष्ट्र ताईला म्हणजेच की तुमच्या priya ohol YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या महाराष्ट्र ताईला पुढे जाण्यासाठी नक्की मदत करा.
तुम्हाला
धन्यवाद.